वा, लोकेशन बघा काय मस्त आहे, किती छान वाटतंय. अंगणात तुळस आणि मस्त सगळं. आज आमच्या घरी मेनू आहे बुर्जी पाव. आईने मस्तपैकी सर्व केलाय बुर्जी पाव, कमाल टेस्ट झाली आहे. मग हे कमेंट सापडली काय तुला?
ए मला सापडले बघ बारी. इस बार का खलीची.
नाही नाही, कोणाची आहे, कोणाची आहे? ग्रेट खली, the great खलीच्या फोटोवरती आली आहे.
हा, द ग्रेटची खलीची फोटो वरची.
काय बोलतात पोरं?
इस बार का वर्ल्ड कप अपने छाती पे खिला दो.
<laughs> केसांचं काय करेल छातीवरच्या? चेक कर गुरुर अपना, चेक कर, टाडा डाडा डाडा, चेक कर. माझ्या पप्पांनी काकाला खारी आणायला सांगितलेली आणि काका पैसे घेत नव्हता, मग पप्पांनी खिशात कोंबले. काय पप्पा आणायला सांगितलं?
खाजे.
खाजे. आणि आता कोळीण मावशी आलेले आहेत आमच्याकडे कोलंबी घेऊन. आता बघूयात आई बार्गेनिंग कशी करते.
हो हो, नुसती आहे.
एकच वाट ना, एकच वाटाणा.
हा, 100च देऊ ना?
नको, 50चं एक वाटाणा आहे. मटण बिटण आहे, चिकन पण एकच एकच वाटाणा. चिकन आहे, मटण आहे.
हे घ्या. बास एवढी.
करा पैसे नाही मग कोणता आहे ना टाका.
नाही बरीच टाकली नाही, मस्त केली मी बघा, एकदमच केली बघा, किती केली.
हो टाका हो.
हे घ्या.
काही बार्गेनिंग वगैरे झालेली नाही, मावशी खूप चांगल्या होत्या, त्याने डायरेक्ट देऊन टाकलं सगळं.
ही वाली.
काय पॅक केलंस तू माहे?
कंदील, छोटे कंदील.
छोटे कंदील. आणि माझ्या मोठ्या कंदिलाचं काय तू बनवला होतास एवढ्या मेहनतीने?
तो कसा पॅक करायचा तेच कळत नाही.
का तो फोल्ड नाही होऊ शकत?
नाही,
मग तू बनवतानाच फोल्ड होणार का नाही बनवलास?
मी बोल ना तुला.
स्किल्स नाहीत रे माझ्याकडे तितक्या.
तर बघ गेला बघ घरांगळ्यात. साईराज, अरे बस कर गेम. गेम नाही आता चॅटिंग करतोय, थांब झूम करू देत.
मित्रासोबत आहे रे.
हा मग ठीक आहे, मग ठीक आहे. आता ह्या कंदिलाला पॅक कसं करणार त्याची उमाची आयडिया बघूयात. काय म्हणतेस उमा?
पेपरात गुंडाळू, मग प्लास्टिकच्या पिशवीत टाकू मोठ्या आणि मग मोठ्या डब्यात ठेवू.
हा एवढं मोठ्या डायरेक्ट डब्यात ठेवू ना, कोण काय येणार उंदरा वगैरे खायला येणार? तर
उघडलं मग ते गेले मासे.
ती बघ, ती बघ, ती 11 लाखाची गाडी बघ, त्याच्यावरती बघ काय सुरू आहे. आता नारळ सोलायचे आहेत, 3 टोपल्या नारळ सोलायचे आहेत मला. त्या नारळाच्या मध्ये मी काय ब्लॉक करू? मग आता भेटूयात नारळ सोलून झाल्यावरती. नारळ कसे सोलतो ते बघायचं बघा.
And action.
बरेच नारळ सोलून झाले आहेत आपले. हे नारळ आहे ना खूप दिवस ठेवल्यामुळे बघा हे असं होणं म्हणजे चिवट होतात नारळ, आणि हे सोलायला खूप कठीण असतं, त्यामुळे एवढा घाम गाळावा लागतोय. म्हणून मी फक्त खाचा पाडून देतोय असा. आणि हा खाचा पाडून झाल्यावरती सायरस त्यांना पील ऑफ करतोय. <laughs> आता ही सगळी कापडं काढून गाडी रेडी करणार जाण्यासाठी. सायराजचे एनटॉर्क, सायराज पण आज निघणार, सगळेच निघणार. नाही माहिती कुठे गेला. आई आज शेवटचा दिवस,
मग
मग काय वाटतंय?
चाललंय बघ मटण मस्तपैकी 3.5 किलोची कोंबडा आणलाय सुरती, खातोय आता मजबूत.
<laughs> ते ॲनिमल लवर असते ते कमेंट करतील आम्हाला नाही आवडत वगैरे,
का कोंबडा सगळेच खातात, गावठी कोंबडा सगळ्यांना आवडतो, कोण काय म्हणेल ते.
पण हा सगळा निघणार, पण त्याच्याबद्दल काय मत आहे तुझं?
जरा वाईट वाटते असं मस्त झोपलं असतं
वाईट वाटते म्हणजे
हा
जरा.
गावाला इकडे घरी आलं की वेगळंच वाटतं
हा, बरं
हा
आणि तिकडे आम्ही भाड्याच्या रूमला राहतो ना, त्यामुळे
वाटतं ना.
हा,
ते वेगळं वाटतं. घर ते घर, खूप
खूप जागा,
सगळेच जाणार आज.
जागा आवारात खूप सगळीकडे धावायला वगैरे
खूप थंडी
येस.
मिळतं, मस्त वाटतं.
थंडी.
तुला काय वाटतं आत्या?
मला इथे आल्यावरती ना जायला, मी तर माहेरी आहे ना, इथे आल्यावर खूप मजा असते, खूप एन्जॉय करते.
मी तर माहेरी आहे.
<laughs>
आता खूप वाईट वाटते कसं जायचं. सोनू तर अक्षरशः रडते की आई आपण नको जाऊया म्हणून.
हो. <laughs> तू बाहेर काय करतोयस? कुत्रा आला तर एका घासात तुला घेऊन जाईल, कळत नाही तुला? जा आज जा, आज जा, आज जा, आज जा, आज जा. अरे आज जा रे बाबा, जा आज जा, आज जा. चावतोयस काय तू? आज जा, आज जा ना. चाललीस तू आज नांदगावला?
हे कुत्रे आले का तिथे?
काय झालं?
कुत्रे आले, कुत्रे आले.
मग ह्याला बाहेर का सोडलंय? आज नॉनव्हेजचा बेत, यांची झालेली आहे मजा. एकदा शेवटची स्वच्छ केलेली वाडी बघून घेतोय, नंतर इथेच आपलं स्पॅनिश कॉटेज उभं राहणार आहे या मधल्या एरियामध्ये, छोट्याशा एरियामध्ये, आणि बाकीचा एरिया हा असाच राहणार आहे. हॉटेल कधी ओपन राहणार आहे, कधी सुरू होणार आहे, ह्याची सगळी तुम्हाला माहिती मिळेलच. हे झाड पडलं पावसाळ्यात येत्याच्या, ते आता आम्ही काल तोडून घेतलं.
ह्याला खोपी म्हणतात. आम्ही पूर्वी मांडव टाकायचो तेव्हा मांडवात जी लाकडं लागतात लावायला ती आम्ही अशी खांद्यावरती आणायचो सगळी. आज आहे मुरुडमधला शेवटचा दिवस आणि नेहमीप्रमाणे खूप बेकार वाटतंय, कारण आज रात्रीपासूनच ती बेकार लाईफ सुरू होणार. तेच चार भिंतीत राहणं, तेच पैशाच्या मागे मागे पळणं, तेच परत तीच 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 कामं करणं. कंटाळा आलाय खूप. आणि इथे मस्त होतं, मुरुड मस्त होतं. लवकरात लवकर आहे ना असं वाटतंय की घेऊन टाकावी एकदाची कमी वयातच रिटायरमेंट आणि या निसर्गाच्या सानिध्यातच राहायला यावं. पैशांमागे पळून पळून तरी किती पळणार, गाड्या विकत घेऊन घेऊन तरी किती महागातल्या घेणार. इथे जे सुख आहे, हे सुख आहे, हे कुठे मिळणार आहे? त्यात हे सगळं स्वतःचं आहे, त्यामुळे तो एक वेगळाच आनंद आहे. आणि हा आनंद जर का मिळत असेल ना तर मग इकडनं कसा पाय हलेल. खूप बेकार वाटतंय आज मुरुडवरून जाताना, पण काय आता करणार, जावं तर लागणार. कारण माझ्या काही गरजा नसल्या तरीसुद्धा फॅमिलीच्या काही गरजा आहेत. फॅमिलीलासुद्धा त्यांची पोटं भरायची आहेत. सो त्यांची काहीतरी स्वप्न आहेत. मी भले जग बघून आलेलो असेल सगळं, पण त्यांनासुद्धा काहीतरी वाटत असेल. त्यामुळे चला कामाला लागा आता मस्तपैकी आणि पुन्हा एकदा निघा शहराकडे. कंटाळा आला पण इकडनं निघायचा मूड नाही आहे, इच्छा नाही आहे, पण गरज आहे. कारण इथे जर का सुखाने नंतर राहायचं असेल तर बँक भरलेली पाहिजे, आणि जर बँक भरलेली असेल तरच इकडच्या सगळ्या ही जी झाडं आहेत, ही सगळी जी झाडं आहेत त्या सगळ्या झाडांना तेव्हाच आपण पोसू शकतो जेव्हा आपल्या बँकेत पैसा असेल. अदरवाईज ह्या झाडांना पण खायला कोण घालणार. त्यामुळे चला आज आपला गावातला शेवटचा दिवस एन्जॉय करूयात आणि निघूयात शहराच्या वाटेला. काळजी घ्या सगळेजण. मजा आली खूप तुमच्यासोबत या गावाकडचे ब्लॉग बघून. आता <clears throat> माणसं तीच राहणार आहेत पण जागा बदललेली असणार आहे. ह्या गावातल्या व्हिडिओजना जेवढं प्रेम दिलं तेवढंच तुम्ही शहरातल्या व्हिडिओना पण द्या. मजा येणार नाही मला माहिती आहे, अजिबात मजा येणार नाही आहे. गावाकडचे व्हिडिओ ते गावाकडचे व्हिडिओ, पण जर जमलं तर तेवढं प्रेम द्या. आणि प्रत्येकाने आपापल्या आयुष्यात एन्जॉय करा, स्वप्न पूर्ण करा. That's it.